खूप खूप आनंद झाला. जनतेचा कौल म्हणजे मला वाटतं वन वे असं विजय आहे. अ, आदरणीय काकाजींचं हे अवघड म्हणजे ठरणार नाही, कारण two thousand five hundred and ten एवढ्या लीडने आज अंबाजोगाई शहराने काकाजींना निवडून दिलेलं आहे. सगळ्यांमध्ये खूपच जल्लोष आहे, आनंद आहे आणि अंबाजोगाईचा आता चेहरा मोहरा बदलणार आहे. पुढचे पाच वर्ष हे मला वाटतं सुवर्ण काळ असेल. अंबाजोगाई शहरामध्ये मी आमदार म्हणून पूर्ण ताकद तर आहेच, पण आता काकाजींसारखं मार्गदर्शन, जेव्हा काकाजीसारखं नेतृत्व अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये उतरणार आहे, तर नक्कीच आपले वर्षानुवर्षाचे प्रलंबित प्रश्न आहेत ते कुठेतरी पुढच्या या पाच वर्षामध्ये नक्कीच शंभर टक्के एकदम सुंदर पद्धतीने मार्गी लागणार आहेत. तर हा आनंद खूप आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि काकाजींचे म्हणजे त्यांनासुद्धा राहत नाही एवढं छान सगळ्यांचा जल्लोष बघून, सगळ्यांच्या मनातला, लोकांच्या मनातला कौल बघून आम्ही सगळे एकदम भारावून गेलो आहोत. धन्यवाद.